अरे दहा बारा दिवस आपण काय डागड काय फुटले नाही, पण आता कुठं मुठं डागड फुटले आता.
असं आहे ना.
डाग फुटायची वाट पाहत होतो मी.
बर.
डागा फुट बरं आहे. काय करतात आम्हाला घरी कुणी विचारते आहे ना, बस काय करतात त्या पोराला सगळे विचारते, मला नाही पण यांना पहिले विचारते काय आणलं का नाही घरी काय.
मग गेले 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 बाई विचारते आहे कोणत्या गावाला गेले होते तुम्ही?
बाई काही दिले काय तुम्हाला?
मग
ऐका दादा काही रे सोमनाथ उगले म्हणता दादा नाही सोडले शंभर रुपये दादा नाही.
आ बर.
दादा जेजुरीला जाता न ग
हा अगे सई बाई ग बाई
गाव लागत चाकड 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 चाकड
गाव लागत चाकण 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 चाकण
गाव लागत चाकड चाकण चाकड चाकड.
गाव लागत चाकण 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 चाकण
हो हो जेजुरीला जाता न ग
सई बाई ग बाई
गाव लागत चाकड चाकड.
चाकण चाकण चाकण
या सोमनाथ उगलेला खंडेरायाच राखण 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 राखण
आ खंडेरायाचा राखण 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 राखण
खंडेरायाच राखण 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 राखण.
खंडेरायाचा राखण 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 राखण.
हो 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 शंभर रुपये सवाल केला, सवाल केला त्या संगीताबाईला,
बर. संगीता बायला
सवाल केला उषाबाईला.
उषा बायला
ए उषे
या तिकडे बसले
आईला ही काय भानगड म्हणून
अरे खांबाला पाट लावून बसले.
उषाबाई म्हणा उषे उषाबाई तुमच्या ना पाहिले ना मग नाव
हा आईला मला काय ना कोणती उशी
उषा बाई म्हणावा.
उषा म्हणू काय
उद्या उषाबाई दोन आहे नेमके, एक
मग
आईला कोणती रे तिघी एक कोणती
एक तिकुची एक तिकुची
त्यांना जोडी अजून एक का
आज काय काय लाभ हे मुक्ता आहे ना एक मुक्ता.
मुक्ता आहे मुक्ता तिकडे
आईला मला पावल्या उगल्यांच्या बाया मला महिला दिसतून आली या मळ्यामध्ये.
ती बा ती नाही नाही ती पाहुणी आहे.
मुक्ता कुठे आहे का?
ही रट पांघरून बसेल पाथरी.
बाया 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 ही मुक्ता आहे का? आणि ती उषा आणि संगीता कुठे आहे?
ती डोळ्याला
संगीत आहे काय सामनी
शेजारी शेजारीच बसले.
त्या दोघी
या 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 भाऊची संगीता.
या भाऊची बाया बाया जाऊ द्या, पण एकी चर्चा बाया.
मग त्याच्यात
मग
मी आजच पाहिला एवढ्या एकी चर्चा बाया अशा कधी बसताना दिसत्या का कधी?
नाव आहे त्या
नाही नाही कुठंच नाही.
या बाया मात्र चांगले एक जीवाच्या बाया.
लय एक जीवाचे आहे.
अरे बाया म्हणल्यावर उगल्यांच्या बाया कार्य कमी म्हण संध्याकाळी.
आ लय एक जीवाचे. बर.
हिचा फोन तिला, तिचा फोन हिला, लवकर या म्हणून निवत पाणी करावं लागतील, बनवायला लागतील.
असं ना. बर. आ हा.
बरं कार्यावालीचं काय नाव आहे खाली? कार्यावालीचं नाही ना? हा आला ती निर्मला, ती पुढे बसली का तिला येऊ का?
निर्मला निर्मला नाही
नाही नाही तिला काल
नाही रे, हिचं काय काम नाही, ती चहा करायला बरी मध्ये.
नाही तिला काय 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 काम
तिघी जणी बाया म्हणल्यावरी बायानी काय केलं?
आहा. काय केलं?
बाया नानी मधी नाल्या बाई नाल्या ग नाल्या बाई नाल्या.
बाया नानी मधी नाल्या बाई नाल्या ग नाल्या बाई नाल्या.
बाया नानी मधी नाल्या बाई नाल्या ग नाल्या बाई नाल्या.
बाया नानी मधी नाल्या बाई नाल्या ग नाल्या बाई नाल्या.
हो हो हो. बाया नानी मधी नाल्या बाई
बाई नाल्या ग नाल्या बाई नाल्या.
बाई नाल्या
नाहून तू कार्यक्रमाला कशा आला इथं?
कशा आल्या?
जशा हाडोळणी आल्या बाई आल्या ग आल्या बाई आल्या.
जशा हाडगाळानी आल्या बाई आल्या ग आल्या बाई आल्या.
जशा हाडोळणी आल्या बाई आल्या ग आल्या.
जशा हाडगाळानी आल्या बाई आल्या ग आल्या बाई आल्या.
या का वर्गणी गोळा करा राहिले का?
गेली मध्ये ना.
औंधा कांद्याचे पैसे लय वेळ आपल्याला, मला माहिती आहे. सारखी गाड्या चालायची आमच्या सागरची, सारखी गाडी चालायची आम्हाला. हं? सागर गेला वाटतं झोपायला. लई पैसे वैल आज मला माहिती आहे चालू वर्षी.
जरी पैसे होईल असले मग त्या वाघ्याला द्यायला का ते
काय त्या त्या उश उशाला ना दगडाला गाम फुटलं, तिनं गाम नाही फुटायचं.
असं ना.
ती शेजारची काय मुक्त आहे का कोणी?
आले पैसे आले ते बाय पैसे टाक वाटला वा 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 वा.
पाय या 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 या.
शंभरच आहे बरं का, दोनशे घ्यायचे दोनशे घ्यायचे
शंभरच आहे टाक टाक तोडायचं ना बरं का.
मग एकट्या एकट्या बाईचे शंभरच.
एकटे बाईचे बरोबर आहे ना?
त्यांच्या
हा हा हा.
म्हणजे त्यांचा काय समज आता?
तुमचं नाव काय?
हा, तो तो हा, तो टाक पुरा करा अगोदर शंभर
नाही तो कस काय पुरावे
म्हणजे कसं काय म्हणजे
तिचं तिला तिचा तोडला.
अहो काहीतरी जनाची काहीतरी मानायची जरा लागत त्याला. आज कोणाचं काम राहतं का? याला म्हणा फिडन मारी आता
एकल्या बाईने
म्हणजे टाक असं
एकल्या बाईने
आहे का नाही?
मग
एकल्या बाईने शंभर सोडले.
आबा कोणती आबा?
हा आजच नाही इकडे
आबा कोण ना माणसं याच्यात?
आबा एका समोर आबा
कधी.
संपत आबा, संपत आबा.
संपत आबा
मला कायच गोष्ट माहित नाही की मी आजच आली. त्यांना आबा म्हणते का? बरं झालं मला माहीत झालं आज. आणि आबाने एक काय म्हणले जोरात सांग, काय घाबरू नका.
सोमनाथ
इलाज भाऊ इलाज भाऊ
हा विलासराव हे दोघंच आहे काय?
सोमनाथ रावे
सोमनाथराव आहे का?
त्याच्यात भाऊसाहेब उगले आहे.
ते पाच जमलं खमलं आज लय तोंड लय टाकून दिलं आज. सोमनाथराव लय तोंड टाकले आज, लय थकले.
लय थकले ते.
भाऊसाहेब भाऊ राहिले ना.
भाऊ पाटील राहिले का?
हा मग
आईला काय आईला काय जण पडले रे आपण.
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये.
बाई ना एक बाई ना तुमचं चौघाच काम केलंय.
हा ना.
अरे निदान काही खाला शंभर, निदान चारशे तर जास्त काही चौघ.
आम्ही पन्नास रुपये देऊ बरोबर होईल मग.
हा हा हिशेब येतो का हिशेब?
पन्नास रुपये दिले हो येतो येतो का म्हणजे मग
मग हिशेबाला लय पक्का इलाज भाऊ.
हाय का दादा काही रे?
आ
नाव तिचं मुक्ताबाई.
बर
मुक्ताबाईनं काय केलं दादा?
काय केलं?
पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्या ना, पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्या ना.
शंभराची नोट माझ्या
पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्या ना.
पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्याना.
पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्याना, पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्याना.
पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्याना. पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये द्याना.
हो हो ऐका दादारी, सांग ना त्या चौघा जणांना, भाऊ पाटील, आबा पाटील, सोमनाथ पाटील, सगळे पाटीलच आहे भाऊ, विलास पाटील.
आ चौघा जणांना सोमनाथराव, विलास पाटील, मग आ
मग चौघ जण इथे मांडीला जागरण ग सई,
सईबाई ग बाई.
त्यावर खव्याचे पेढे बाई, पेढे ग पेढे.
पेढे बाई पेढे ग पेढे बाई पेढे.
टाक तोडला तिकडे हात करता
दोनशे दोनशे लागतील दोनशे.
टाकवाला आईला माणसाला गुलाबी बरं का इकडं.
मग वा वा आबा बघ.
आबाला गुलाम आहे आबा.
आंबेला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
माझ्या हळद लावा नवरी
आंब्याला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते.
ए आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
आंब्याला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते.
नवरी झाली राती अंग तुळजापुरात होते.
हे नवरी झाली राहते आंबा तुळजापुरात वते.
नवरी झाली राती अंग तुळजापुरात होते.
हे नवरी झाली राहते आंबा तुळजापुरात वते.
हळदी कुंकवाचे ताट बाई आरत्याच्या हाती.
हळदी कुंकवाच ताट वयार द्याच्या हाती.
हळदी कुंकवाचे ताट बाई आरत्याच्या हाती.
हळदी कुंकवाच ताट वयार द्याच्या हाती.
आंबीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
हळद लावा नवरी झाली, माझ्या हळद लावा नवरी झाली.
देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
आंब्याला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते.
हा हा हा. एक पाचशेची नोट का मी म्हणून शंभरची ते काय बरं झालं, चला डोक्याला ताण नाही आता.
नोटा कळत आहे का तुला? मग मग बहिणी का पाणी जाय जुई जाय, बहिणी का पाणी जाय जुई जाय,
हा गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुई जाय, गंगा जमुना दोघी
गंगा जमुनात गे बहिणी ग पाणी जायचंय जा. गंगा जमुनात गे बहिणी ग पाणी जायचंय जा.
ए गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुई जाय, गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
हे गंगा जमुनात गे बहिणी ग पाणी जायचंय जा. गंगा जमुनात गे बहिणी ग पाणी जायचंय जा.
ए नटवा गेला शिवारी पदर वाऱ्याला जाय, नटवा गेला शिवारी पदर वाऱ्याला जाय.
शिवारी पदर वाऱ्याला वाघ्याला शिवारी पदर वाऱ्याला.
हे नटवा गेला शिवारी पदर वाऱ्यानं जाय, नकवा गेला शिवारी पदर वाऱ्यानं जाय.
हे नटवा गेला शिवारी पदर वाऱ्यानं जाय, नटवा गेला शिवारी पदर वाऱ्यानं जाय.
ऐ नकवा गेला शिवारी पदर वाऱ्यानं जाय, नकवा गेला शिवारी पदर वाऱ्यानं जाय.
आर नेसून पैठण
साडी ग पोरी घराला जाय, नेसून पैठणी साडी ग पोरी घराला जाय.
नेसून पैठण साडी ग पोरी गडाला जाय, नेसून पैठण साडी ग पोरी गडाला जाय.
नेसून पैठण साडी
साडी ग पोरी घराला जाय, नेसून पैठणी साडी ग पोरी घराला जाय.
आई नेसून पैठण साडी ग पोरी गडाला जाय, नेसून पैठण साडी ग पोरी गडाला जाय.
आर माशा नदीला पंखा ग पाणी नळाला जाय, माशा नदीला पंखा ग पाणी नळाला जाय.
आई मात्या नदीला ठणका ग पाणी गडाला जाय, मात्या नदीला ठणका ग पाणी गडाला जाय.
हे माशा नदीला पंखा ग पाणी नळाला जाय, माशा नदीला पंखा ग पाणी
ग पाणी नळाला जाय.
आई मात्या नदीला ठणका ग पाणी गडाला जाय, मात्या नदीला ठणका ग पाणी गडाला जाय.
हे गंगा जमुना दोघी
बहिणी ग पाणी जाय तुझा, गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय तुझा.
ऐ गंगा जमुना गे बहिणी ग पाणी जाय तुझा, गंगा जमुना गे बहिणी ग पाणी जाय तुझा.
हे गंगा जमुना दोघी
बहिणी ग पाणी जाय तुझा, गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय तुझा.
गंगा जमुना
आय गंगा जमुना गे बहिणी ग पाणी जाय तुझा, गंगा जमुना गे बहिणी ग पाणी जाय तुझा.
आर नेसून पैठण
साडी ग पोरी घराला जाय, नेसून पैठणी साडी ग पोरी घराला जाय.
नेसून पैठण साडी ग पोरी गडाला जाय, नेसून पैठण साडी ग पोरी गडाला जाय.
हो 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 ऐका दादा काही रे दादा संपदा आबा म्हणते आबा नाक आहे अजून नाक पाटलाच्या मळ्यात नाक आहे भाऊ अजून.
आ हा बर असं ना बर
तुला अजून काही तुझ्या सुनीच आहे नाही मी तुला वाटलं नाही म्हणलं हाय काडीवाला हाय काडीवाला.
हा नाही ना बर
पाटील माहिती आहे तुला पाटील पाटलांचा नाटकाना करायचा नाही, आमचा आबाचा तर लगेच करायचं नाही.
नाही ना असं ना बर बर.
दोनशे रुपये सोडले दोनशे.
ए अरे पाचशेची नोट पाहिली मी, येड्यावानी उड्या मारितोय ना.
आणि आम्हाला वाटलं पाचशे आम्ही देऊ
परवा आत्या गेल्या का गुडघ्याच्या आयला माहित फार इकडे
मग मी म्हणलो आता काय ताणच राहिला नाही, एवढ्याची एक एक क्वार्टर सुटल ना.
हा माले पाठीले हा तुला का पियाणारे वागे दिसत का?
नाही पेणार वागे दिसता का का रे?
मला वाटलं बा तसं.
सवाल केला त्या मुक्ताबाईला, सवाल केला त्या उषाबाईला, बरोबर ना?
हा बर मुक्ताबाईला
आले ते बामठे गेली एक पळालं वाटतं, घरात गेली काय मुक्ता कुठे गेली गेली मुक्ता आहे नाही बरं ना या दोघी तर जीव लई जेवायला सुद्धा संगच
लय एक जीवाची आहे असं ना. एक थाटात
एक ताटात नाही मागास किती जेवल्या पाहिलं का?
इडच बसल्या होत्या वाटते.
आज आज पण आत्यामध्ये बाहेर ठेवला होता उगले आमटी.
हा आमटी.
आता आम्ही कसं एकोणावीस वीस बावीस पंचवीस तीस जागरण केले, आमटीच मिळाली खायला.
आमटीच मिळाली नाही.
पण आज दा डावच पडला आमचा.
ए आमटी खायला लय गोड लागती बरं का, पण
मुक्ताना का साधी ओढली असं का?
लईच भारी लागती.
आमटी म्हणजे आमटीच होती का ग?
पण तिला कुठं माहिती लय खाल्यावर काय होतंय.
हा ना, उषा ना लय ओढ ती गेली का लगेच तिला दमच नाही का ना.
तिला दमच निघा ना.
हा?
मग
दोघी जणी बाया म्हणल्यावरी ती तिला खुनी ती ती तिला खुनी ती.
आ असं ना.
हा मुक्ता म्हणती उशाला, बाई साहेब ए!
ओ अगं काय म्हणती?
ओ बाई साहेब, मला लई कसं ना नसं झालं ह्या ते.
ऐ तुला खायच्या टायमाला कळालं नाही का तवा?
हा? मला वाटलं आमटी पिऊन पावा, दोन चार गालाच मारली मी.
येड्यावानी नुसती आमटीच पेत राहिली.
मला तशी तकलीफच व्हायला लागली.
असं ना.
पण पाहुणे रावले लय जमा झाले इकडं.
लय पाहुणे रावळे इड एक तर सोय नाही काही.
जावा कुठं नाही कुठं. पाहुण्यामुळे बाथरूम सगळे बंद झाले.
सगळे बाथरूम पण सारे खराब झाले.
आता काय करते आता?
आता लय अवघड, इकडे जागाच नाही.
तिकडे जावं थोडं बाहेर, खालती ना तिकडे डोंगरे तिकडे बियाचं काम आहे.
त्या तिकडे खाल्ल्या जायला लागेल. तिकडे डोंगरे, त्या तिकडे वांग्याची सरी दिसती.
हा वांग्याच्या साऱ्याने म्हणलं हाय बा.
मग
अरे दोघी बाया म्हणल्यावरी नावाची मुक्ताबाई आणि तिला जोडी उषाबाई.
आ जोडीला उषाबाई.
बायानी काय केलं?
काय केलं?
बाया चालल्या पत्त्या
पट्याना बाई
बाया चालल्या झपाट्याना बाया ना गयाना बाया ना.
बाया चालल्या झपाट्यानं बायान गयान बयान.
बाया चालल्या झपाट्याना बाया ना गयाना बाया ना.
का ग?
हा
आता कुठं आहे का जागा बिगा? आहे सगळं देखलंय.
या इकडे वांग्याची सरी दिसती.
मला एकटं ना जागा नाही लागत.
जागा लई लागती.
आता मुक्ता म्हणल्यावर तुला मुक्ता माहित आहे ना, तिला जागा किती लागत?
हा लई जागा लागती तिला.
दोघी जणी बाया ग
सई बाई ग बाई,
ग बाई
दोघी जणी बाया ग सई बाया बसल्या मुकाट्या
सई बाई ग बाई,
मुकाट्यान बाई यान ग यान बाई यान.
बाया बसल्या मुकाट्याना बाया ना गयाना बाया ना.
बाया बसल्या मुकाट्यानं बायान गयान बयान.
बाया बसल्या मुकाट्याना बाया ना गयाना बाया ना.
उषा,
हा
हो
ए उषा, थोडं तिकडे सारखं
काय म्हणती? अगं लांबच आहे ना मी.
मला ना एवढ्या जवळ नाही जमत.
तू ना तुझी खोडच मला आवडत नाही.
ती
संग येऊन येती.
ती गुशी आली पाहिजे पण
तेव्हा ती उषा आला कार्यक्रम करू.
मला या उशाची खोडच नाही आवडत.
आपला कार्यक्रम का आहे
आपला लगेच आहे ना.
तिकडे सरक थोडीशी.
अगं लांबच आहे ना,
मला एवढ्या जवळ जमतच नाही.
लांबच आहे ना.
का ग?
हा
जाऊ दे, पण कार्यक्रम कसा होता? स्वयंपाक चांगला झाला ना?
स्वयंपाक लय भारी होता.
पाहुणे रावले बरंच बोलावं घ्या ना. पाहुणे रावले कस काय?
हे, तुला
असं
काय
जाऊ दे, पण निर्मलाचं तोंड चांगलंच आहे. जाऊ दे, लई बाया गोळा झाल्या, बाई लईच म्हणजे जाऊ दे आता.
लई बाया गोळा झाल्या. स्वयंपाक लई भारी केला होता.
साहेब गेली आमटी कशी खाऊ?
लई आमटी भारी. तुला म्हणले होते एवढी खाऊ नको.
तिकडे सर,
ए लांबच आहे आवर.
मला या तो नुसता वास येत राहतो.
असं ना
तुला म्हणते तिकडं सर तिकडं सर, तू आणखी इकडं सर कधी
लांबच आहे ना मी.
जावा चावळत बसल्या बाया मुक्ताबाई उषाबाई.
बर. हा
तवा काळी कुत्री आली मागून.
काळी कुत्री आली.
मुक्ताचं उशाचं डबडं दिलं असं लावून.
डबडे गेले लवंडून.
आता कुत्र्यांची लवकर मांडल्यावर काय
लय अवघड.
कुत्री आबाची आलती काय?
बरं पाटलाच्या मळ्यात आहे ना कुत्रे लई
नाही नाही, आबाचीच कुत्री होती, आबाची.
लय कुत्रे,
कुत्र्याला तोटा नाही का हो?
आबाची कुत्री होती,
लय कुत्रे.
कोणती? हा संपला आबाची कुत्री निंदर्या कुण आली काय पळत खाली.
आबाची आबाची. हा
हा मग
जेव्हा कुत्रीने डबडे दिले लावून.
डबडे गेले लवंडून.
मुक्ताबाई कसा ती डोके बाजे
तिच्यापेक्षा उशाचं डोकं तर लय फास्ट.
आईला तिची लय धाव पळव सुटली बा.
दमच निघा ना मग काय करील दम.
हा बाया डोक्याबाज.
बर काय डोकं लावलं?
बायानी काय केलं? काम केलं फुफुट्या ना बाई.
फुफुट्या ना बाई.
काम केलं बबोट्याना बायाना गयाना बायाना.
काम केलं फुकुट्यान भैया न गयान भैयान.
काम केलं बबोट्याना बायाना गयाना बायाना.
ए उषा, अगं उठ ना आता.
कुकुड तापले चटका बसल.
हो
मुक्ताबाई आता बा झालं ना.
हो झालं ग झालं
ए खायला गोखरे सांग तिला.
अरे लवकर आवर ना, तुला जिडे गेला तिकडे दमच लागतो.
झालं म्हणजे ना
एवढं काय दमाची तू?
थोडं राहिले.
अगं खाली गोखराचे काटे पाय.
झालं ग झालं, थांब काय ग बाई,
ए बाजाला आता उठ.
थोडं राहिलंय ना.
ए, बाद झाले.
मला कटाळा आला तो असंग उभं राहू राहू पार.
संपत भाऊ ते आले लई लय माणसं आले.
अरे झालं म्हणजे ना.
अगं माणसं आले तिकडून.
कोण आलंय? कुणी आलं का?
संपत भाऊ, विलास भाऊ ते आले तिथून.
एवढी आले का?
हा एवढे
मग एवढे आले,
आबा आले का?
लय आले.
आबा आले मग.
आबा आलाय.
त्यांना म्हणा तिकडे थांब.
ए अगं बाजाला उठ,
लय चिमुक काटे खाली,
मला लय कसं रे
काताडे निघतील काताडे, उठ.
झालं ग झालं.
लय गोखर आहे खाली, गोखर.
त्यांना थोडं थांबून धरा ना तुम्ही चौघांना थोडं थांबून धरा.
हा
नाही नाही थांबणार नाही ते,
ते थांब ना ना
नाही
थांबणार नाही.
ते थांब ना, ते आली जवळ, आली जवळ आली. उठ उठ उठ. अरे काय माणूस आहे बा तू, तुला काय दगड नव्हते गवसत का ग?
काय ग
का ग मुक्ताबाई, मुक्ताबाई तुला काय पाला पाचोळा नाही दिसला का तिकडे?
काय दगड हा हो काय पाला पाचोळा सगळा वाऱ्यानं उडून गेला.
वाऱ्यानं उडून गेला.
दगड गेला तर सगळे उन्हानं तापली. ऊन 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 केवढं बाय आणि ऊन.
दगड तापले होते काय? मग त्या पत्रवळ्या टाकल्या होत्या तिकडे.
ए अरे पत्रवाल्यांचं काम राहत का ते?
पत्रवळ्या नाही चालती काय?
नाही नाही, हे पत्रवाल्यांचं काम नाही.
मग आग्याचा पाला होता तिकडे.
ए ए आता बंद कर.
हा
दगडाला गाम फुटणार, या दोघींना गाम नाही फुटणार. हा त्यांची काय ताकद आहे दोनशे चारशे द्यायची. आबा त्या उद्या सोडतील घरात जाऊन. आज नाही मान, आज मांडवात नाही सोडणार.
उद्या सोडतील.
हा पैसे नाही घे पैसे घेते सगळं आणि असाल तुम्ही, मला माहिती आहे एवढेच येते मग इकडे बसेल.
ए का रे, मला जाऊन देतील का निंदाऱ्यातून पण?
हा तुला देतील जाऊन, तुला देतील जाऊन, मला जाऊन द्या त्या नाही म्हणशी.
हा?
काय साडी पैसे मागत होतो म्हणशी, डबल मागत होतो म्हणशी.
हा ना, मग
मला नाही मला आज नाही नाही दोनशेला चारशे द्या म्हणा, आता लय झालं म्हणा.
नाही ना. बर असं ना.
ठेवा द्या नाना, ठेवा द्या नाना,
ठेवा ध्यानाला,
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला,
ठेवा द्या नाना, ठेवा द्या नाना,
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला.
देवाच्या लग्नाला,
हो धीर धीर जाते गले, हो धीर धीर जाते गले.
आहे देवाच्या लग्नाला, आहे देवाच्या लग्नाला रे.